नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
18 वर्षीय मुलीने ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सोमवार दिनांक 23 मे रोजी RAJGURUNAGAR शहरात घडली आहे. तृप्ती सुनील गाडगे, वय वर्ष 18, राहणार वाडा रोड, तालुका खेड असे आत्महत्या केलेल्या मुलीचं नाव आहे. आत्महत्येचे कारण अस्पष्ट असून या घटनेबाबत मुलीचे चुलते दत्तात्रय किसन गाडगे, राहणार मोशी, RTO शेजारी, अंबिका बिल्डिंग, मोशी प्राधिकरण यांनी खेड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. रात्रीच्या वेळी अज्ञात कारणाने तृप्ती हिने बेडरूममध्ये ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. तर या प्रकरणाचा पुढील तपास खेड पोलीस करत आहेत. आळंदी येथे आज आंतरजातीय प्रेमविवाह संपन्न झाला. गुरु पवार या मराठा समाजातील मुलाने वैशाली धोत्रे या वडार समाजातील मुलीशी आंतरजातीय प्रेमविवाह केला. गुरु व वैशाली यांच्यात प्रेमसंबंध होते, त्यामुळे त्यांनी काही संस्थांच्या मदतीने आळंदी येथे विवाह केला. दोन्ही डोळ्यांना जन्मजात मोतीबिंदू झालेला असताना वैद्यकीय उपचाराऐवजी अंगारे धुपारे केल्याचा धक्कादायक प्रकार खेड तालुक्यात उघडकीस आला. शाळेत नियमित आरोग्य तपासणी दरम्यान डॉक्टरांनी त्याचे निदान केले व शस्त्रक्रिया करण्याचा सल्लाही पालकांना दिला. मात्र आदिवासी पाड्यात राहणाऱ्या स्नेहलच्या पालकांनी अज्ञानामुळे दुर्लक्ष करीत अंगारे धुपारे केले. शेवटी डॉक्टर व शिक्षकांनीच पुढाकार घेऊन शासकीय योजनेतून तिची शस्त्रक्रिया करवून घेतली असून तिला नवदृष्टी मिळाली आहे. स्नेहल शिवराम वर्ये, वयवर्ष 11, राहणार निर्मळवाडी, तालुका खेड असे या मुलीचे नाव असून ती खेड तालुक्यातील निर्मळवाडी जिल्हा प्राथमिक शाळेत 6वीत शिकते. 5 वर्षांपूर्वीच राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमात ही बाब निदर्शनास आली होती. मात्र प्रत्यक्ष उपचार घेण्यास निरक्षर पालकांमुळे तिला 5 वर्षे लागली. पुणे नाशिक द्रुतगती रेल्वे प्रकल्पाचे काम जिल्ह्यात जोरात चालू असतानाच खेड तालुक्यात या प्रकल्पाच्या कामाला संरक्षण विभागाकडून आक्षेप घेण्यात आला आहे. त्यामुळे या ठिकाणचे काम तूर्त थांबविण्यात आले आहे. खेड तालुक्यात लष्कराच्या जागेतून हा प्रकल्प जात असून त्याला अचानक आक्षेप घेण्यात आलाय. त्यामुळे पर्यायी गावांमधील जागा संपादित करण्याबाबत विचार विनिमय सुरू असल्याचे जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आले. राज्य शासन आणि रेल्वे मंत्रालयाचा एकत्रित उपक्रम असलेल्या Maharashtra Rail Infrastructure Development Corporation Limited मार्फत या रेल्वे मार्गाची उभारणी करण्यात येणार आहे. प्रमुख स्थानकांपैकी CHAKAN, मंचर तसेच नारायणगाव ही स्थानके कृषी उत्पादन व खासगी मालवाहतूक टर्मिनल असणार असून RAJGURUNAGAR स्थानक हे फक्त प्रवासी रहदारीसाठी असणार आहे. या प्रकल्पाचे काम जोरात सुरू आहे.
मात्र संरक्षण विभागाकडून खेड तालुक्यातील कामाला आक्षेप घेण्यात आल्याने सध्या काम थांबविण्यात आले आहे. याबाबत माध्यमांशी बोलताना जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख म्हणाले, संरक्षण विभागाकडून प्रकल्पाच्या खेड येथील संरेखनाला आक्षेप घेण्यात आला आहे. खेड तालुक्यात लष्कराचे स्फोटक नष्ट करण्याचे केंद्र असून पुणे नाशिक रेल्वे प्रकल्पामुळे याला बाधा येत असल्याचा आक्षेप घेण्यात आला आहे. रेल्वेकडून सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करताना संरक्षण विभागाकडून याबाबत आक्षेप घेण्यात आला नव्हता आणि आता अचानक आक्षेप घेण्यात आल्याने तूर्त तेथील काम थांबविण्यात आले आहे. पर्यायी गावांमधील जमीन घेण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून करण्यात येत आहे. रेल्वेचे अधिकारी अजय जयस्वाल यांच्याशी चर्चा करण्यात आली आहे. याबाबत लवकरच तोडगा काढला जाणार आहे.
पावसाचा सांगावा, अपेक्षांवर पाणी. जोराचे वाहणारे वारे आणि ढगाळ हवामानामुळे आज पाऊस येणार असे मागील आठवडाभरात दररोज वाटते, पण एका मागोमाग ढगांच्या रांगा येतात, मात्र तशाच पुढे निघून जातात. नुसताच पावसाचा सांगावा घेऊन येणारे ढग पुढे सरकून दिसेनासे होतात आणि पावसाची आशा मावळते. दररोज सायंकाळी तुरळक ढग गोळा होतात, मात्र एक थेंबही पाऊस पडत नाही. यंदा मान्सूनपूर्व पावसाने अद्यापपर्यंत हजेरी लावली नाही. पुणे नाशिक महामार्गावर सततची होणारी कोंडी फोडण्यासाठी प्रशासनाने ठिकठिकाणी दुभाजक फोडले आहेत. मात्र रात्रीच्या वेळी भरधाव वाहन चालकांना याचा अंदाज येत नसल्याचे लहान मोठे अपघात घडून वाहनाचे नुकसान होत आहे. त्यामुळे दुभाजक फोडलेल्या ठिकाणी होणारे रात्रीचे हे अपघात टाळण्याची दुहेरी जबाबदारी प्रशासनावर आली आहे. Vrikshmitra या पुरस्काराने पी. टी. शिंदे सन्मानित. रानमळा, तालुका खेड, जिल्हा पुणे या गावामध्ये वृक्ष संवर्धनाचा आगळा वेगळा उपक्रम राबविणारे महाराष्ट्र शासनाचा राज्यस्तरीय प्रथम क्रमांकाचा पुरस्कार प्राप्त पी. टी. शिंदे यांचा Vrikshmitra हा पुरस्कार देऊन साई एज्युकेशन ट्रस्ट, कोथरूड, पुणे या संस्थेच्या वतीने गौरव करण्यात आला. यावेळी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष श्रीपाल सबनीस यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. ऑनलाईन यंत्रणेच्या किचकट प्रक्रियेमुळे अनेक शिधापत्रिका कार्डधारक शासनाच्या सुविधेपासून वंचित राहत असल्याची स्थिती खेड तालुक्यात समोर येत आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत शिधापत्रिका ऑनलाईन RCMC प्रणाली सिस्टीम बंद असल्यामुळे नवीन रेशन कार्ड ऑनलाईन करण्यात अडचणी येत असल्याची बाब खेड तालुक्यात समोर आली आहे. त्यामुळे शासनाच्या योजनेचा लाभ केवळ ऑनलाईन यंत्रणेच्या कारभारामुळे मिळत नसल्याने सर्वसामान्य गोरगरीब जनतेला शासकीय सुविधा असूनही त्याचा लाभ मिळत नसल्याने सर्वसामान्य जनतेतून प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे नाराजी व्यक्त होत आहे.
पावसाळ्यात पाणी साठवणूक क्षमतेत वाढ करण्याच्या उद्देशाने जिल्ह्यातील 114 तलावांमधील गाळ काढण्याची मोहीम पुणे जिल्हा परिषदेच्या वतीने हाती घेतली आहे. नाम फाउंडेशनच्या सहकार्याने सर्व तलाव गाळमुक्त करण्याचा निर्णय जिल्हा परिषदेने घेतला असून त्यामुळे सुमारे 599 घनमीटर पाणीसाठ्यात वाढ होणार आहे. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष 17,500 शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गाळाची माती टाकल्यामुळे जमीन सुपीक होणार आहे. खेड तालुक्यातील 15 तलावातील गाळ या माध्यमातून काढण्यात येणार असल्याचे पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आयुष प्रसाद यांनी सांगितले. CHAKAN शिक्रापूर रस्त्यावर CHAKAN येथील विशाल गार्डन भागात दुचाकीला भरधाव अवजड वाहनाची ठोस बसून झालेल्या अपघातात दुचाकीस्वार ठार झाल्याची घटना सोमवार दिनांक 23 मे 2022 रोजी रात्री 9:30च्या सुमारास घडली. कृष्णा संजय साबळे वयवर्ष 29 असे या अपघातात ठार झालेल्या इसमाचे नाव आहे. रस्त्याच्या लगतचे खड्डे हे सुद्धा या अपघाताचे कारण असल्याचे प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी सांगितले. मागील अनेक वर्ष तळेगाव CHAKAN शिक्रापूर रस्त्याचे काम लाल फितीत अडकून पडले असून अनेक बळी जात आहेत. CHAKAN येथील माणिक चौकात धोकादायक खड्डे असून यात सतत अपघात होत आहेत. त्यामुळे स्थानिक रिक्षा वाहतूकदार संघटना आणि पुणे लाईव्हच्या माध्यमातून अत्यंत धोकादायक असलेले काही खड्डे मंगळवारी 24 मे 2022 रोजी बुजवण्यात आले. याबाबत स्थानिकांनी काय सांगितलं ते पाहूयात.
CHAKAN चा रोड आहे हा मुंबईवरून डायरेक्ट औरंगाबादला जातोय. तर हा रोड असा आहे की हा जवळजवळ दोन सगळ्यांना माहिती आहे हा रोड मंजूर झालेला आहे, परंतु ह्या रोडकडे दुर्लक्ष प्रशासन करत आहे. तर हा मेन चौक माणिक चौक हा CHAKANमधले, तर इथं हा जवळजवळ 6 ते 7 फुटाचा खड्डा लांबीला आणि त्याची खोली ही जवळजवळ अर्धा फूट आहे. तर ह्या खड्ड्यामुळे भरपूर हानी म्हणजे ॲक्सिडेंट होतात, तरी प्रशासन ह्या खड्ड्याकडे लक्ष टाकत नाही. आज हा खड्डा ह्या माध्यमातून बुजवला आहे की प्रफुल्ल टांगसाळे आणि इतर आमचे सहकारी मित्र यांनी स्वतः काम करून हा बुजवलेला आहे. तरी ह्याच्याकडे प्रशासनाने लक्ष देऊन हा त्वरित जो रस्ता आहे त्याचं काम पूर्ण करून घ्यावे एवढी विनंती.
आज या ठिकाणी CHAKAN ते शिक्रापूर रोडवरील हा जो खड्डा पडला होता हा सातत्याने 6 ते 7 महिन्यापासून हा खड्डा पडलेला आहे. आज ही कडक उन्हाळ्यात ही परिस्थिती आहे, तर पाऊस झाल्यानंतर या खड्ड्याची काय दुरावस्था होईल, असे अनेक खड्डे या रोडवरती आहेत. मागील आठवड्यात देखील कॉलेजचे 2 विद्यार्थी या ठिकाणी एक्सपायर झालेले आहेत CHAKAN शिक्रापूर रोडवरती कडाचेवाडी या ठिकाणी. काल देखील असा भयानक अपघात झाला की कंटेनरचा चाक अक्षरशः त्या युवकाच्या डोक्यावरून गेलं, तो सुद्धा खड्ड्यातच अपघात झाला होता. परंतु प्रशासनाला विनंती आहे की आम्हाला कुठं इलेक्शनला किंवा निवडणुकीला उभं राहायचं नाहीये, परंतु जी कामं आहेत, जी रेंगाळलेली कामं आहेत, त्या रोडचं काम त्वरित करावं. अनाठाई जीव या ठिकाणी जात आहेत. या ठिकाणी मी प्रशासनाला विनंती करतो की लवकरात लवकर या रोडचं काम सुरू करावं व काम जर सुरू करता येत नसेल तर कमीत कमी रोडची जी डागडुजी आहे ती तरी तुम्ही पूर्ण करावी.
प्रशासनाला कळकळीची विनंती, CHAKAN ते शिक्रापूर आजपर्यंत आढळराव साहेब होते तेव्हा पण या रोडचं सगळं सँक्शन झालं तरी काम झालं नाही. आज अमोल कोल्हे साहेब आहेत, त्यांनी बी या रोडकडे लक्ष दिले नाही. आता त्यामुळं आम्ही इलेक्शनवरती बहिष्कार टाकून CHAKAN ते शिक्रापूर रोड हा सापदरी व्हायला पाहिजे व वेळोवेळी आम्ही प्रशासनाला निवेदन दिले तरी त्यांनी ते खड्डा बुजवलं नाही. CHAKAN ते रास भोस साबळेवाडी बरेच ठिकाणी इथं खड्डे झाले, अपघात होतात रोज, एक ना एक दोन ना एक दोन एक दोन लोक हे मृत्यू होतात जागच्या जागी. तर आज प्रशासन पत्रकारांनी आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो आणि विनंती करतो की सापदरी रोड व्हायलाच पाहिजे, नाही तर आम्ही उपोषण करू.
शिक्रापूर रोडवरती असलेला हा खड्डा गेले 4 महिने झाले हा पडलेला आहे. या खड्ड्याची दुरुस्तीसाठी आम्ही सर्व नागरिकांनी प्रशासनाला वेळोवेळी सूचित केले असता प्रशासनाने त्या बाबतीत कोणतेही पाऊल न उचलता या खड्ड्यात आतापर्यंत भरपूर प्रमाणात अपघात झालेले आहेत. आम्ही त्या अपघाताची नोंदी ठेवलेली आहे. तसेच आज पुणे लाईव्ह यांच्या मदतीने या खड्डा त्यांनी आम्हाला बुजून दिला. आम्ही सर्व नागरिक व कार्यकर्ते त्यांचे मनापासून धन्यवाद मानतो.
आज CHAKAN शिक्रापूर रोडवर माणिक चौकाच्या नजदीक हा येथे एक खड्डा होता. हा खड्डा तब्बल 6 ते 7 महिन्यापासून हा अशा स्थितीमध्ये आहे आणि या खड्ड्याची दखल आणि ह्याच्यासाठी आम्ही नगरपालिका असेल किंवा जिल्हा स्तरावर प्रशासन असेल यांना वेळोवेळी निवेदन दिलेलं आहे, पण या निवेदनाची दखल या प्रशासनानं ना नगरपालिकेने घेतलेली आहे ना जिल्हा पातळीवरच्या प्रशासनाने घेतली आहे. आम्हाला हा प्रश्न पडतो की हा रस्ता नगरपालिकेच्या अंडरमध्ये येत आहे का राज्य सरकारच्या अंडरमध्ये येत आहे का केंद्र सरकारच्या अंडरमध्ये येत आहे की जेणेकरून या रस्त्याकडे प्रशासनाचं लक्ष जाईल. सगळे आताचा पिरियड हा फक्त आणि फक्त इलेक्शनचा पिरियड असल्यामुळे सगळे नेते पुढारी हे आपल्या इलेक्शनच्या कामामध्ये व्यस्त आहेत आणि या रोडवर रोज कमीत कमी 4 ते 5 अपघात होत आहेत. किरकोळ अपघात तर असे अगणित आहेत. 4 ते 5 अपघात अशा प्रकारचे आहेत की त्यांना गंभीर स्वरूपाची जखम होत आहे, इजा होत आहे. कालच या रस्त्यावर एक असा अपघात झाला की जेणेकरून एका व्यक्तीचा जीव गेलेला आहे आणि या जीव गेला तरी या प्रशासनाचं या खड्ड्यांकडे साफ दुर्लक्ष आहे. या रोडवर भरपूर प्रमाणात ट्रॉफिक होत आहे आणि ट्रॉफिक होत असताना सुद्धा या खड्ड्यामुळे ट्रॉफिक होत असताना सुद्धा या खड्ड्याकडे प्रशासनाचं आणि संबंधित अधिकाऱ्याचं दुर्लक्ष होत आहे. पण आज पुणे लाईव्हचे जे पत्रकार आहेत प्रफुल्ल टंकसाळे साहेब यांच्या माध्यमातून हा खड्डा बुजवण्यात आलेला आहे आणि पुढील होणारे अपघात जे मोठ्या प्रमाणात होत होते आज ते कमीत कमी या बुजवलेल्या खड्ड्यामुळे आज थांबण्यात आलेले आहेत. याबद्दल मी पुणे लाईव्हचे.
सामाजिक कार्यकर्ते अशोक टावरे यांना श्री यमाई पतसंस्था अपहार प्रकरणी खेड पोलिसात दाखल गुन्ह्यात मुंबई उच्च न्यायालयाने 1 जुलैपर्यंत अंतरिम जामीन मंजूर केला आहे.
कनेरसर येथील यमाई पतसंस्था प्रकरणी खेड पोलीस स्टेशनने माझ्या विरोधात जो गुन्हा दाखल केला आहे.
याबाबत टावरे यांनी न्यायालयाचा आदेश आणि याबाबतची त्यांची प्रतिक्रिया पुणे लाईव्हकडे दिली आहे.
कनेरसर येथील यमाई पतसंस्था प्रकरणी खेड पोलीस स्टेशनने माझ्या विरोधात जो गुन्हा दाखल केला आहे त्याबाबत दिनांक 20/5/2022 रोजी मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी होऊन दिनांक 1 जुलै 2022पर्यंत मला अंतरिम जामीन मुंबई उच्च न्यायालयाने मंजूर केला आहे. याबाबत सरकारी वकील व माझ्या वतीने ॲडव्होकेट वीरेंद्र पेठे यांनी बाजू मांडली. त्यामध्ये गुन्हा दाखल होण्यास खूप विलंब झाला आहे. तसेच 400 ते 450 सभासदांचे कोणतेही एवढे मोठे ठेवी संस्थेकडे नाही आणि त्याचप्रमाणे अशोक टावरे यांच्याकडे जे काही पतसंस्थेबाबत उपलब्ध कागदपत्रे असतील ती सादर करतील व ते तपासात सहकार्य करतील अशी भूमिका मांडली. तसेच मी स्वतः उच्च न्यायालयामध्ये जे सादर केलेलं प्रमाणपत्र आहे त्यामध्ये माझ्याकडे कोणतेही दप्तर नसल्याचा खुलासा दिनांक 7 मार्च 2007 रोजीच सर्व संबंधित यंत्रणांना लेखी दिला होता. तसेच सहाय्यक निबंधक खेड यांनी त्यावेळी 27/8/2007 रोजी कर्जदारांना नोटिसा पाठवून कनेरसर येथील पतसंस्था कार्यालयामध्ये कर्जदारांची सुनावणी घेतली होती आणि ती सुनावणी माझ्या अनुपस्थितीत घेतली होती. त्या सुनावणीस काही संचालक व व्यवस्थापक सचिव उपस्थित होते. त्यामुळे तेथून पुढे पतसंस्थेची कोणतीही ठेवी व इतर जबाबदारी माझी नसल्याचे मी त्याचवेळी 5/9/2007 व 6/9/2007 रोजी मुख्यमंत्री, सहकारमंत्री, गृहमंत्री व सर्व संबंधित अधिकाऱ्यांना कळवले होते. आणि त्यानंतर 15 वर्षात स्वतः अधिकारीच अडचणीत आल्याने कोणतीही कारवाई झाली नाही व नंतर आता हा 15 वर्षानंतर हा जो माझ्यावर गुन्हा दाखल झालेला आहे याच्यामध्ये थोडासा राजकीय सूडबुद्धीचा वापर करण्यात आलेला आहे. याबाबत मी काही जास्त बोलत नाही, परंतु सदर हा जो गुन्हा दाखल झाला आहे त्यास मी सामोरा जाण्यास तयार आहे. उच्च न्यायालयाने काही अटींवर हा मला जामीन मंजूर केला असून ते पोलीस स्टेशनला दररोज हजेरी लावणे, न्यायालयाच्या परवानगीशिवाय खेड पोलीस स्टेशनच्या हद्दीबाहेर न जाणे आणि त्याचप्रमाणे जर पोलिसांनी या गुन्ह्यात अटक केली तर 1 लाख रुपयाच्या जात मुचलका व 1 किंवा 2 जामिनावर सुटका करण्यात यावी असेही हायकोर्टाने आदेश दिले आहे. आणि एवढंच नाही तर अशोक टावरे व इतर ह्या पतसंस्थेचा जो गुन्ह्याचा जो तपास चालू आहे त्यामध्ये अशोक टावरेचा किती वाटा आहे, तसेच हे जे ठेवी आहे त्याबाबत कोणती कारवाई झाली याबाबत 6 आठवड्यात तपासाधिकारी यांना अहवाल सादर करण्याचेही मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिले आहे. पतसंस्थेच्या बाबत ठेवीच्या विरुद्ध कर्ज दिले होते हे सहाय्यक निबंधकांनी जे पाठवलेली नोटीस आहे त्यातून सिद्ध होते. तसेच 5 वर्ष पतसंस्थेला ऑडिट वर्ग अ होता हेही सहाय्यक निबंधकांनी पाठवलेल्या नोटिसीमध्ये नमूद आहे. आणि तसेच जी कागदपत्र आहे त्यानुसार पतसंस्थेने सर्व ठेवीच्या बाबतीत कर्जव्यवहार केला आहे. वाफगाव येथील पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अकाउंट स्टेटमेंट तपासल्यानंतरही त्यानंतर सर्व बाबी सिद्ध होतील. आणि याबाबत पतसंस्था ही एकट्याने कोणतीही चालत नाही. अध्यक्ष, सचिव यांच्या सहीने चेक पास होतात. तसेच प्रोसिडिंग बुकावरही संचालकांनी सह्या केल्या होत्या.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
निर्भीड आणि निपक्ष पत्रकारिता, याचबरोबर माहिती आणि मनोरंजन यांचा सुरेख संगम आपणासाठी घेऊन येत आहोत पुणे लाईव्ह या मराठी चॅनलवरून. यासाठी आमच्या पुणे लाईव्ह या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि बेल आयकॉन समोरील बटन दाबून पुणे लाईव्ह परिवाराचा हिस्सा बना. धन्यवाद.